राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बीच्या अधुऱ्या कामामुळे नागरिक झाले त्रस्त. नाल्या रोडची तोडफोड दुरुस्त करून देण्याबाबत उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सेलू शहराच्या मधून राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी झालेला असून त्या कामामध्ये सर्वोदयनगर येथील गल्लीमधील नाल्यांची रोडाची झालेली तोडफोड अजूनही दुरुस्त केलेली नाही. त्यामुळे सर्व नागरिकांना येण्यास जाण्यास त्रास होत आहे. जेणेकरून सदरील परिसरामधील वापर केलेले सांडपाणी आणि साधे पाणी बाहेर जात नाही व फोडलेल्या रस्त्यामुळे लोकांना बाहेर निघताना त्रास होत आहे. येण्या जाण्याच्या रहदारीला त्रास होत असून त्या परिसरामध्ये नगरपालिकेच्या कचरा गाडी, लोकल ऑटो रिक्षा, भाजीपाल्या या सर्वसाधारण सोयींना सुद्धा रहदारीचा त्रास होत आहे. या एरियामध्ये अत्यावश्यक सेवा बंद होत आहेत. तरी त्रस्त असलेल्या नागरिकांची विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर नाल्यांची रोडची दुरुस्ती करण्याबाबत यावी व महामार्गावरील लाईटचे खांब बंद असलेले चालू करण्यात यावे व वृक्ष लागवडही करण्यात यावी. अन्यथा येथील रहिवासी लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल व पुढील परिणामास प्रशासक जिम्मेदार असेल. हे हे निवेदन देताना आकाश खनपटे, प्रशांत भदर्गे, निखिल टाक, अनिल सरकटे, महादेव पानझडे, कपिल वाघमारे, सतीश मोरे, प्रतीक खरात, सुयोग साळवे, सुमेध आंबुरे, विकास धापसे, प्रवीण गायकवाड, कैलास सुलाने, दीपक बच्छिरे, सुबोध काकडे, मनीष कदम, राहुल दिगंबर धापसे, विक्रम मस्के, विनोद धापसे, वैभव श्रीपाद, वैजनाथ पैठणे, मुकेश घोडे आदी उपस्थित होते. sahyadrisamachar, सेलू प्रतिनिधी.